आदिवासीमधून धनगर समाजाला आरक्षण नको म्हणून विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ एकीकडे मुंबईमध्ये धरणं आंदोलन करत आहेत, तर दुसरीकडे आदिवासी संघटना देखील आक्रमक झाल्या आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक मुंबई आग्रा महामार्गावरील अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेनं महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलंय. धनगरांना आदिवासीमधून आरक्षण नको ही मागणी विकास परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. धनगड आणि धनगर जात वेगवेगळी असून मुख्य सचिव विकास खारगे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेली समिती बरखास्त करावी, पेसा पदभरती तात्काळ रद्द करावी, पात्र उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात यावे अशी मागणी परिषदेचे अध्यक्ष लकी जाधव यांनी केली आहे.
आज आपण बघतोय, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी राज्याचे मुख्य सचिव विकासजी खारगे यांच्या अध्यक्षतेखाली जो धनगड आणि धनगर असल्याचा GR काढण्यासाठी जी समिती स्थापन केलेली आहे ती तात्काळ बरखास्त करावी. कारण ओराव जी जमात आहे तिची उपजमात ही धांगड आहे. धांगडलाच इंग्लिशमध्ये धनगड म्हणतात, परंतु त्या धनगड शब्दाचा विपर्यास त्या पडवळकर फिडवळकर त्या नालायक कुत्र्यांनी करून महायुती सरकारला त्या सत्ताधारी पक्षामध्ये स्वतः असून त्यांनी सांगितलं का धनगर आणि धनगड एकच आहे, त्यासाठी GR काढा. म्हणजे धनगरांचं मुख्यमंत्री ऐकतोय पण आदिवासींचं ऐकायला वेळ नाही. परंतु जर धनगर जर असा जातीवादी मणिपूरसारखी घटना जर महाराष्ट्रात घडवून आणण्याचा प्रयत्न करत असेल तर कदापि आम्ही मिंदेपासून अजितदादा स्वप्न कदापि साकार होऊ देणार नाही. आणि आज रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. त्या पेसाचे मुलं मुंबईला बसलेले, पेसाच्या पण नियुक्त्या तात्काळ झाल्या पाहिजे. जर या मिंदेपासून अजितदादा या सरकारने रास्ता रोको आंदोलनाची जर दखल घेतली नाही, जर त्यांनी जाणून बुजून GR काढून आदिवासीचा बळी घेण्याचा प्रयत्न केला, त्या रात्रीच मागे सांगितल्याप्रमाणे आदिवासी भागातून जाणारे लोहमार्ग आहे, रेल्वे, ते रेल्वे रूळ रात्रीतून उखडून फेकून देऊ आणि मुंबईला मराठवाड्याला जे पाणी आहे ते रात्रीतून नळकांड्या फोडून बंद करून टाकू. आणि आदिवासी भागातून समृद्धी महामार्ग गेलेला आहे, आदिवासीच्या जमिनी गेल्या आहेत, रात्रीतून तो समृद्धी महामार्गालाही आम्ही JCB लावून रात्रीतून आम्ही उखडून फेकून देऊ तो समृद्धी महामार्ग आहे. त्यामुळे शासनाने आदिवासींच्या नादाला लागू नये आणि ज्याच्यात धमक आहे त्यांनी GR काढून दाखवा. मिंदेला हा माझा जाहीर आव्हान आहे. आम्ही बी आमच्या अधिकरण राघोजी भांगरे, राया ठाकर यांच्या रक्ताचे वारसदार आहेत. आम्ही वाया जाऊन देणार नाही आमच्या क्रांतिकारकाचं बलिदान आणि रक्त. आणि पडोळकरला माझं आव्हान आहे, तू डिबेटला समोर आलं पाहिजे, आम्ही पण डिबेटला समोर येऊ. तुम्ही धनगर नाही आहेत, धनगर आहेत तुम्ही.
ती जात आहे, आम्ही आदिवासी जमात आहे हे सिद्ध करून देऊ. त्यामुळे तुझ्या धमक आहे, तू डिबेटला चॅलेंज आहे माझं.
श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी जो खरगे समितीचा जी समिती नेमणूक केली धनगर आरक्षण STमध्ये देण्याबाबत, तर पहिल्यांदा मी या शिंदे साहेबांना सांगू इच्छितो की तुम्ही हा संविधानाचा अभ्यास करावा. तुमचा अभ्यास कमी आहे. तुम्ही जर संविधानाचा अभ्यास केला असेल तर तुम्हाला धनगर ही जमात आदिवासीमध्ये नाही आणि त्यांच्या चालीरीती, रूढी परंपरा, आमचा आदिवासी समाज हा डोंगरादेव, आमचा कंसरा माता, आमच्या ज्या रूढी परंपरा यांना मानणार आहे. आमच्या आदिवासी समाजामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचं रक्त आहे. आमच्या आदिवासी लोकांमध्ये राया ठाकरांचं रक्त आहे आणि हे रक्त आमचं सळसळसत राहणार. आणि आमच्या सह्याद्रीमधली आमची चालीरीती, आमच्या रूढी परंपरा बघा आणि धनगरांच्या बघा. तुम्ही हा पडळकर सांगतो की आम्ही जर मेंढरं जर सोडली नाही तर तुम्हाला कुत्र्याचं मटण खायला. या मी पडळकराला सांगू इच्छितो की आदिवासी समाज हा या देशाचा मूळ मालक आहे आणि आम्ही या देशाचे रखवालदार आहे आणि आम्ही जल जंगल जमिनीचे मालक असल्यामुळे आम्हाला या अशा धमक्या देऊ नये.
भारत स्वातंत्र्य 1947ला झाला. भारतामध्ये पहिली निवडणूक 1952ला झाली आणि त्या 52च्या निवडणुकीपासून तब्बल 20 वर्ष आदिवासींना या भारत देशामध्ये स्वतंत्र होऊनही नेतृत्व नव्हतं. आणि आज तुम्ही फक्त 40 वर्ष आदिवासी पुढारलाय तर तुम्ही म्हणताय की धनगरांना आदिवासी करा. बांधवांनो, अशा प्रकारचं जर आदिवासीच्या आरक्षणाला सुरुंग लावण्याचं काम जर सरकार करत असेल तर महाराष्ट्रातली 13 जिल्हे आदिवासी आहेत आणि भारतामध्ये जेवढे पोलीस फोर्स आहेत तेवढे आदिवासी भागामध्ये लावावे लागतील. हा सरकारला आमचा जाहीर इशारा आहे. या माध्यमातून रास्ता रोको आज झाला, परंतु बांधवांनो, अजून आदिवासी चौताळा नाही, पेटला नाही. मारून मारून किती आदिवासींच्या छातीमध्ये गोळी मारणार आहेत याची दक्षता सरकारने घ्यावी, एवढं या ठिकाणी
या आंदोलनामुळे काही काळ नाशिक मुंबई महामार्ग वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. सरकारनं आमची मागणी मान्य केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिलाय. आंदोलनात आदिवासी संघटना सहभागी झाल्या होत्या. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.